नमस्कार, मी MilindBallal. PointBlankच्या नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय साहजिकच संपूर्ण महाराष्ट्रात ज्या गोष्टीची चर्चा चालू आहे आणि अनेक दिवस चालणार आहे यापुढे, राज आणि उद्धव Thackeray यांचं एकत्र येणं, तोच विषय आपण सुद्धा घेतलेला आहे. खास करून अशा ठिकाणी किंवा अशा शहरात जिथे शिवसेनेने पहिल्यांदा भगवा फडकवला, अशा ठाणे शहरात त्याचा काय इम्पॅक्ट होईल याच्याबद्दल कुतूहल आहेच, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात त्याचं काय परिणाम होतील हे सुद्धा सर्व आपापल्या पद्धतीने त्याची मांडणी करतायत. या पॉईंट ब्लँकमध्ये मी सुद्धा त्याच विषयावर बोलणार आहे, कारण गेले चाळीस वर्ष पत्रकारितेत असताना आणि दोन्हीकडच्या नेत्यांना, म्हणजे नवनिर्माण सेनेच्या नेत्यांना, शिवसेनेच्या नेत्यांना आणि नंतर मग एकनाथ शिंदे यांनी जी शिवसेना स्थापन केली त्यातल्या नेत्यांचं संपूर्णपणे प्रवास जवळनं पाहण्याचा योग ठाणे वैभवला आला. संपादक म्हणून मला आला, त्यांच्याशी मुलाखती, त्यांच्या गाठीभेटी घेण्याचा आला. त्याच्यामुळे त्यांची मानसिकता काय आहे या सगळ्या बाबतीत आणि जनतेचं मनात जे आहे विचार त्याची कुठेतरी हे ताळमेळ बसतोय का हे सुद्धा पाहणं अत्यंत आवश्यक आहे. खरं म्हटलं तर मनसेची स्थापना होऊन सुद्धा इतके वर्ष लोटले, म्हणजे आता आपण सगळेजण म्हणतोय की ह्या दोघांना एकत्र येण्यासाठी दोन दशकं का लागावीत, वीस वर्ष लागतो, हा एवढा मोठा काळ, पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. मराठी माणसाचं हे दोघं जर एकत्र असते तर आज जी स्थिती आहे आणि ज्याच्याबद्दल सर्वांनाच एक अस्वस्थता मनात निर्माण झालेली आहे, हिंदी भाषा हे निमित्त झालं, परंतु ही जे हा जो असंतोष होता, ही जी खदखद होती, ही गेल्या काही वर्षांपासून होती की मराठीवर अन्याय होत आहे आणि अनेक संधी खरं म्हटलं तर आलेल्या होत्या या दोघी भावांना एकत्र येण्याच्या, परंतु ते आले नव्हते हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. कारण की महाराष्ट्राचे अनेक प्रकल्प अन्य राज्यात पळवून नेण्यात आले किंवा आर्थिक गळचेपी झाली. आपली केंद्र केंद्रीय जी आर्थिक सत्ता जी होती मुंबईची, ती कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्नसुद्धा झाला. अशा वेळेला शिवसेनेने खरं म्हटलं तर खडबडून जागं होऊन ह्या आज आज जो युती झालेली आहे किंवा एकत्र आलेले आहेत हे पूर्वी व्हायला पाहिजे होतं, असं मराठी माणसाचं प्रामाणिक मत आहे. तर विषय सुरू होतो भाषेपासून, परंतु तो डेफिनेटली आता अस्मितेपर्यंत आलेला आहे. तर ही बिचारी अस्मिता गेले वीस वर्ष कुठं होती आणि त्या अस्मितेचं आता ती तिला आपल्याला ती सापडली आहे असं आपण म्हणूया, परंतु त्या अस्मितेला अस्मितेचं संपूर्णपणे विचार करून तिच्याशी आपल्याला वागलं पाहिजे. ती कुठची भावली नाही, ती अशी आपल्याला कुणाच्याही हातात देता येणार नाही, ते काही खेळणं नाही आहे. अस्मिता हा मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आत्मीयतेचा प्रश्न आहे आणि त्याच्या अस्तित्वाचा सुद्धा प्रश्न आहे.
अशा वेळेला आपल्याला ह्याचा म खरं म्हटलं तर राजकीय तर त्याचे डेफिनेटली परिणाम होणार आहेत, परंतु त्याचे सामाजिक आणि आर्थिकसुद्धा दूरगामी परिणाम आपल्याला दिसतील. परंतु ते दोघंही भाऊ खरोखरच कसे एकत्र राहत आहेत आणि एकत्र राहून पुढे कसं जात आहेत, तर ह्या संदर्भात आपली आजची चर्चा डेफिनेटली होणार आहे. एक तुम्हाला सांगतो की जेव्हा आपण म्हणतो की राजकीय त्याचा काय इम्पॅक्ट होईल, तर गेल्या काही वर्षात आपण पाहिलं असेल की शिवसेनेतसुद्धा अनेकदा फूट पडलेली आहे. शिवसेनेचे मोठे नेते अन्य पक्षात गेलेले आहेत आणि जेव्हा एक नेता शिवसेना सोडून जातो तेव्हा त्याचा एक वोट बँकचा मोठा चंक, एक मोठा हिस्सासुद्धा निघून जातो. त्यामुळे मराठी मतांचीसुद्धा गळती या संपूर्णपणे काळात झालेली होती. त्याच्यामुळे मतांचं त्रिभाजन, खास करून एकनाथ शिंदेंच्या चाळीस आमदार जाणं आणि मग त्यानंतर शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आपण जे म्हणतो, तर त्याच्यानंतर शिंदे यांची शिवसेना जी आता ओरिजिनल शिवसेना म्हणून आपण तिच्याकडे बघतो कारण त्यांच्याकडे ते चिन्ह आहे, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्यामुळे मतांचं त्रिभाजन, मराठी मतांचं त्रिभाजन जे होत होतं आणि त्याचा जो फटका ह्या तिघांना बसवता आणि त्यांच्या विरोधकांना फायदा होत होता, तर ते कुठेतरी थांबण्याची शक्यता आहे. आता दोघं एकत्र आल्यामुळे हे विभाजनापर्यंत हा प्रोसेस आलेला आहे. त्याच्यामुळे पॉलिटिकली स्पीकिंग ह्याचा डेफिनेटली इम्पॅक्ट होणार, शंभर टक्के त्याचा इम्पॅक्ट होणार आणि त्याच्यामुळेच त्यांचीसुद्धा आव्हानं वाढणार आहेत. किंबहुना ते कशी वाढतील ते आता आपल्याला खरं बघायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं ह्या दोघा भावांनी एकत्र येताना आता जल्लोष तर खूप झालेला आहे, पण मला असं वाटतं ह्या जल्लोषापासून कुठेतरी दूर जाऊन आता शांतपणे विचार करून पुढची स्ट्रॅटेजी काय असेल, ती जबाबदारी जी आहे ह्या दोघांनी ओळखली तर आत्ता जो हा एकत्र येण्याचा जो एक माहोल आहे, चर्चा आहे सैनिकांमध्ये, तो माहोल टिकून राहील. नवीन समीकरणामध्ये राज आणि उद्धव ठाकरे यांना जी एक त्यांनी संपूर्णपणे एक युती आता केलेली आहे, तर त्यांनी झेंडे परवाच्या विजय मेळाव्यात आणलेले नव्हते, परंतु पुढे जाऊन त्यांना एक झेंडाही घ्यावा लागेल, एक कार्यक्रम करावा लागेल आणि तो कार्यक्रम म्हणजे तो कॉमन मिनिमम प्रोग्रॅम खरं म्हटलं तर अस्मितेच्याच भोवती असल्यामुळे तो प्रोग्रॅम जो आहे तो निश्चितच मराठीच्या हिताचा असणार आहे, मराठी बांधवांच्या हिताच्या संदर्भात असणार आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु गेल्या वीस पंचवीस वर्षातलं आपण राजकारण पाहिलं तर MarathiAsmita ही कुठेतरी जे आपण म्हणतो ना की एक हिंदुत्वाचं कोंदण होतं आणि त्यात मराठी माणसं आपण मराठी मुद्दा हा आपण ठेवला होता किंवा मराठी अस्मिता ठेवली होती आणि मग ती हळूहळू मराठी अस्मिता लोप पावू लागली होती. हा आपण एक प्रकार पाहिला आणि त्याच्यातनंच ह्या दोघा भावांना एकत्र येण्याची गरज वाटली. आता उलटं करावं लागणार आहे की ह्यांना मराठीची कुपी आणि त्यात हिंदुत्व अत्तरासारखं असं करावं लागणार आहे की हिंदुत्वाची दरवळसुद्धा राहील, त्या अत्तरामुळे जे एक प्रसन्न वातावरण असतं ते सुद्धा राहील, परंतु मराठी पण जे आहे, मराठीमुळे पण जे आपण म्हणतो ते सुद्धा टिकलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं ह्यांना रिपोजिशनिंग करावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातनं, कारण की मराठी अस्मिता म्हणजे केवळ मराठी नाही तर आता अनेक पिढ्या तीस एक वर्षामध्ये अनेक अमराठी माणसं ही महाराष्ट्रात काम करतायत, ते मराठी चांगलं बोलतात सुद्धा आहे, ते म मराठी संस्कृतीमध्ये त्यांची सरमिसळ झालेली आहे. तर त्यांना आपल्याला बाजूला पण ठेवून चालणार नाही. ती सर्वसमावेशकता, ज्याला इंग्रजीत खूप छान शब्द आहे की इन्क्लुझिव्हनेस, हा इन्क्लुझिव्हनेस ह्या दोघा भावांना आणावा लागेल आणि त्याच्यामुळे अस्मितेचं जे क्षितिज आहे, कक्षा ज्या आहेत त्या त्यांना अधिक रुंद कराव्या लागतील. आता त्या कशा रुंद करायच्या हा स्ट्रॅटेजीचा स्ट्रॅटेजीचा भाग आहे आणि ती व्यूहरचना जी आहे ती करण्यासाठी त्यांना खूप विचार करावा लागेल, कारण की मराठी बाळासाहेब ठाकरे यांच्या वेळचं तो जो मुद्दा होता आणि ती जी आंदोलनं झाली ती आंदोलनं आता काळानुरूप त्यांना नवीन पद्धतीने अडॅप्ट करावं लागतील, अन्यथा त्यांना संकुचितपणाला कायम सामोरं जावं लागेल. आणि हा संकुचितपणा जो आहे हा संकुचितपणा ह्या दोघांच्याही विकासाला आणि दोघांच्या अस्तित्वाला धोका निर्माण करू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला इमोशनली विरोधकांना उत्तर देणं हे सर्वप्रथम त्यांनी टाळलं पाहिजे. Shivsena आणि manase एकत्र येत असताना त्यांनी मराठी तरुणांना, खास करून त्यांच्या कार्यकर्त्यांना, सैनिकांना काहीतरी एक ठोस कार्यक्रम दिला पाहिजे आणि केवळ भावनात्मक नाही तर कुठेतरी त्याला कृतीची जोड देऊन मराठी पण आपल्याला आणखीन पुढच्या लेवलला कसं नेता येईल या दृष्टिकोनातनं त्यांना विचार करावा लागेल. आणि ते काम जे आहे ज्याला आपण रिपोजिशनिंग म्हणतो ते रिपोजिशनिंग अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते जर त्यांनी नवीन एकत्र येताना जुन्या संदर्भांना घेऊन ते पुढे गेले तर मला असं वाटतं की कुठेतरी गडबड होण्याची शक्यता आहे, कारण की मराठी माणूस जो आहे तो आता वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागला, तो ग्लोबल सिटीजन झालेला आहे, त्याला राजकारणाची जी जाण आहे त्याची वाढलेली आहे, विस्तारित झालेली आहे. त्याच्यामुळे आपण बघतोय की भारतात अन्य ठिकाणीसुद्धा प्रादेशिक प पक्ष आहेत आणि त्यांचं त्यांचं काम कसं चालू आहे ते स त्याचासुद्धा अभ्यास करावा लागेल. मग अकाली दल असेल, आसाम गणपरिषद असेल, असे अनेक पक्ष आहेत, द्रमुक आहे दक्षिणेकडे. ही सर्व मंडळी आपला आपला ठसा आणि आपली आपली टेरिटरी स्पेस व्यवस्थित जपून कशा आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं सुद्धा उद्धव आणि राज Thackeray यांना विचार करावा लागेल. उद्धव आणि राज यांच्यासमोरचं सर्वात मोठं आव्हान असणार आहे की सातत्याने त्यांनाच एकमेकांसमोर भिडवलं जाईल, त्यांचीच एकमेकांशी तुलना केली जाईल. आता परवाचंच आपण उदाहरण घेऊया की राज Thackeray सत्तावीस मिनटं बोलले आणि उद्धव Thackeray पस्तीस मिनटं बोलले. मग राज Thackeray काय बोलले? मग राज Thackeray यांचं भाषण अधिक चांगलं होतं, उद्धव Thackeray यांचं भाषण जरा वाईट झालं. अशा पद्धतीचं टीका ही होत राहणार. काही जण म्हटलं उद्धव Thackeray अतिशय चांगलं बोलले, पण राज Thackeray यांनी ज्या पद्धतीने आक्रमकपणे बोलायला पाहिजे होतं किंवा त्यांचा जो एक शैली आहे ती शैली आम्हाला दिसली नाही. तर मला असं वाटतं की ह्या दोघांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पर्सनॅलिटीज ज्या आहेत ओरिजिनल त्या कशा टिकवता येतील आणि त्यांच्या पद्धतीने ते कसं बघतील ते बघितलं पाहिजे. शेवटी फायनली या दोघांना बाळासाहेबांचा सहवास लाभला असला तरी दोघांनाही बाळासाहेब एक्झॅक्टली होता येणार नाही. म्हणजे बाकीच्यांनी बाळासाहेब होण्याचा विचार पण करू नये, परंतु ह्या दोघांनासुद्धा बाळासाहेब होण्याची मला वाटतं त्यांनी करू नये, कारण की बाळासाहेबांचा काळसुद्धा वेगळा होता. परंतु बाळासाहेबांकडनं प्रेरणा घेऊन आपली शैली टिकवून शेवटी मराठी माणसाचं हित आणि अस्मिता ह्यांना आपण कुठे डावलत नाही ना, हा विचार त्यांनी सातत्याने केला पाहिजे. आणि तो जर त्यांनी केला नाही तर एखाद वेळेला विरोधकांचं काम खूप सोपं होईल आणि हे जे एकत्र आलेले आहेत त्यांना त्यांना सेपरेट करणं, त्यांना वेगळं करणं फार अवघड जाणार नाही. बरं, हे दोघं भाऊ जर एकत्र राहिले, कारण की त्यांचं स्टेटमेंट आहे एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी, परंतु हे एकत्र दोघंही राहिले तरी त्यांच्या दोघांच्या हाताखाली किंवा त्यांचे जे सगळे समर्थक आहेत, सैनिक आहेत, त्यांनासुद्धा एकत्र बांधून कसं ठेवता येईल हा एक खूप मोठा चॅलेंज आहे. आणि त्यासाठी मगाशी ज्या ह्याच्यात मी म्हणालो की ह्यांना कार्यक्रम द्यावा लागेल आणि तो कार्यक्रम दोघांना एकत्र बसून त्यांना द्यावा लागेल, त्यांना एनगेज ठेवावं लागेल. अन्यथा त्यांच्यामधलं त्यांना सतत काहीतरी भडकवण्याचं काम, प्रोवोक करण्याचं काम हे विरोधक करत राहणार आणि त्याच्यातनं त्यांचे समस्या वाढवू शकतात. त्याच्यामुळे मराठी माणसाचं काम जिथे सुटलं होतं की आजही शिवसेनेचे लोक जे आहेत साधारणपणे एक असं इम्प्रेशन आहे की आपल्याला ॲम्ब्युलन्स पाहिजे असेल तर पटकन तुम्ही शिवसैनिकांना फोन करता, काही इमर्जन्सी आली तर तुम्ही शिवसेनेकडे आशेने बघता. तर ती जी इमेज होती ती इमेज ह्यांना कशी जपता येईल. आणि ह्यातनंच एक पुढचा भाग मी तुम्हाला सांगतो की जेव्हा मी सातत्याने म्हणतोय की ह्यांना एक काहीतरी कार्यक्रम द्यावा लागेल, तर राजकारण हा डेफिनेटली आजचा फार महत्त्वाचा भाग आहे. ह्या दोघांनी एकत्र येण्याचे राजकीय परिणाम जे आहेत हे अधिक असणार आहेत. परंतु एक गोष्ट जी बाळासाहेब ठाकरे यांनी shivsena स्थापन करताना निर्माण केली होती आणि जो जे त्यांचं अंडरलाईंग थॉट आहे, जो मूलभूत विचार आहे, तो असा आहे की आपण ऐंशी टक्के समाजकारण करायचं आणि वीस टक्के राजकारण करायचं. आता हे ऐंशी आणि वीसचं जे प्रपोर्शन आहे, हा जो रेशो आहे, हा आजच्या काळात कितपत होईल तो फारच आदर्शवाद विचार झाला असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे मी पण ऐंशी आणि वीसचा करणार नाही, पण किमान पन्नास पन्नास टक्के तरी तुम्ही ते केलं पाहिजे. आणि ज्या ज्या गोष्टी आहेत चांगल्या, ज्या शिवसेनेच्या जुन्या शिवसेनेच्या चांगल्या त्या त्यात टिकवून नवीन शिवसेनेकडनं ज्या अपेक्षा आहेत मराठी माणसाच्या, त्या मराठी माणसांच्या अपेक्षांना आपण कसा न्याय देऊ शकू ह्याचा संपूर्णपणे विचार केला तर त्यांच्यासमोर येणारे जे चॅलेंजेस आहेत किंवा त्यांच्यासमोर जे सातत्याने आव्हानं निर्माण होतील, पेच निर्माण केले जातील, त्यांच्या पक्षा फोडण्याचे प्रयत्न होतील, पक्षांतर थांबवणं प्रकार असतील किंवा बंडखोरीला कुठेतरी आता निवडणूक आहेत त्याच्यामुळे बंडखोरीची पण शक्यता आहे, तर बंडखोरांना आपल्याकडे आपल्या कं कंपूत घेणं, हे सगळे जे प्रकार आहेत. परंतु ह्या सर्व सैनिकांना तो विश्वास देणं, त्यांना त्या कार्यक्रमात गुंतवून घेणं आणि संपूर्णपणे आपल्या नेत्यांवरचा विश्वास अढळ राहील ह्याची जबाबदारी आणि हे खूप मोठं चॅलेंज उद्धव आणि राज ठाकरे यांना स्वीकारावं लागेल. ह्याच्या पुढची वाटचाल ह्या दोघांनी एकत्र आल्यानंतर कशी असली पाहिजे ह्याच्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे की हे फक्त एका दिवसाचंच होतं का, ह्याच्या पुढे पण हे असं काही होणार आहे का, कसं होणार आहे. म्हणजे आपल्याला ज्यांना खरोखरच मराठी माणसांची कळकळ आहे किंवा बाळासाहेबांची जी एक तो जी जादू होती, Thackeray फॅमिलीची जादू ज्याचा सतत उल्लेख आपण ब्रँड म्हणून करतो, तर त्याच्या प्रेमात अजूनही काही लोकं आहेत, नाही असं नाही आहे. महाराष्ट्रात बाळासाहेबांना अजूनही मान्यता आहे आणि ती ठाकरेंना त्या घराण्याला मिळालेली मान्यता ह्याचं भान ठेवून ह्या दोन भावांना पुढची आपली वाटचाल करावी लागणार आहे. यात एक फार महत्त्वाचा मुद्दा इथे आपल्याला नमूद केला पाहिजे की ही ॲक्सेप्टन्सची भावना की हे दोघे Thackeray भाऊ एकत्र यायला पाहिजे याचं एकमेव कारण असं असेल आणि मला असं वाटतं ती बहुतेक ती संधी राजकारणांनीच त्यांना दिली. जर ह्यांच्यापैकी कोणी आत्ता सत्तेत असता तर एखाद वेळेला हे ही युती झाली नसती, हे दोघं भाऊ एकत्र आले नसते. हे विरोधी पक्षात आहेत आणि म्हणून आज त्यांना त्याची गरज किंवा ती ती आपण म्हणतो ना की तीव्रता जी आहे ती अधिक जाणवली, ते एका परीने बरं झालं. परंतु आता सत्तेत नसताना आपण काय काम करू शकतो, एक चांगला विरोधी पक्ष रस्त्यावर उतरून विधानभवनात कुठे कुठे जिथे जे शक्यता आहे तिथे काय काम करू शकतो ह्याचा विचार, कारण उद्धव Thackeray हे माजी मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत आणि रस्त्यावरचं आंदोलन जे आहे ते राज Thackeray यांची त्याच्यावर हुकूमत आहे. त्यामुळे ह्या दोन्ही की सरकारी पातळीवर काय भूमिका पक्षाची असली पाहिजे आणि सर्वसामान्यांच्या मनातली भूमिका काय असली पाहिजे याचा ताळमेळ उद्धव आणि राज Thackeray यांनी जर घातला तर ते फार इंटरेस्टिंग होणार आहे आणि त्याच्यातनं हे जे समीकरण आहे हे अधिक सबळ व्हायला लागेल. मराठी माणसाला खास करून मध्यमवर्गीय, आणि आपण जर आता सध्याचं महाराष्ट्राचं चित्र पाहिलं आणि जिथे शिवसेनेला मनसेला फॉलोईंग आहे हा सगळा नागरी भाग आहे आणि नागरीकरण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सुरू आहे. त्याच्यामुळे मध्यमवर्ग फार मोठ्या प्र प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात पसरू लागला आहे. तर त्या मराठी मध्यमवर्गीय माणसांना आणि त्यात अमराठीसुद्धा आले, परंतु ती ती जी गोष्ट आहे की राजकारणातल्या सध्याच्या अत्यंत हीन प्रकारच्या गोष्टी, अनैतिक, त्या गोष्टींबद्दल जो सर्वसामान्य जनतेच्या मनातला जो राग आहे, संताप आहे, तर तो आपल्याला कसा एनकॅश करता येईल हे त्यांना बघावं लागेल. उदाहरणार्थ समजा आपण असं विचार करू की फारच पक्षांतर होत आहेत आणि लोकांना काहीच एथिक्स राहिलेले नाहीत, नीतिमूल्यच राहिलेली नाहीत, असं सर्वसामान्य लोकांचं मत असेल तर आपण एक नवीन सिस्टीम अशी निर्माण करू शकतो का की जी संपूर्णपणे नीतिमत्तेवर बेतलेली आहे, आधारलेली आहे. अशा पद्धतीचा विचार करण्यासाठी आपल्याला काही स्ट्रॅटेजी आखावी लागेल का, काही करावं लागेल का, आणि त्यासाठी मग आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने राजकारणातले जे चांगल्या गोष्टी आहेत किंवा राजकारणातसुद्धा चांगले लोक कसे येतील हे बघण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. तर त्या दृष्टिकोनातनं सुद्धा एक संवाद की जे लोक आता पेरीफेरीवर आहेत किंवा त्या संपूर्ण प्रोसेसमधून बाहेर फेकल्या गेलेले आहेत की सर्वसामान्य माणूस पटकन म्हणतो काय राजकारण्यांचं आम्हाला समजत नाही, ते आम्हाला कधी विश्वासात घेत नाही, आणि जेव्हा विश्वासात घेतात पाच वर्षातनं एकदा, ते सुद्धा फार वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे माहिती आहे की निवडणुका कशा लढवल्या जातात, प्रलोभनं कशी दाखवली जातात, त्या प्रलो प्रलोभनांना अनेकदा मध्यमवर्गीय बळी पडलेलं आपण बघितलेलं आहे. तर मध्यमवर्गीयांचा किंवा ज्यांना खरोखरच महाराष्ट्राच्याबद्दल काळजी आहे आणि ह्या दोघा भावांनी एकत्र आल्याने आणि ह्या दोघांच्या हातनं चांगलं काम होईल असा विश्वास वाटतो, ह्या लोकांनासुद्धा थोडंसं बदलावं लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांना कसं बदलायचं, त्यांच्याशी संवाद कसा साधायचा, हे सुद्धा एक खूप महत्त्वाचं आणि मोठं काम या दोघा भावांना करावा लागणार आहे. मला असं वाटतं की त्यांनी सुरुवात तर केलेली आहे, परंतु हा जो प्रवास आहे हा तसा फार सोपा पण नाही आहे, कारण की राजकारण फार झपाट्याने बदलत असतं, दररोज बदलत असतं आणि अनेक प्रलोभनं त्यात असतात, अनेक अंडरकरंट्स असतात, मग त्यात हिंदुत्व पण असतं, मग कुठेतरी अर्बन नक्षलवाद्यांचा एक प्रश्न येतो, मग कुठेतरी आरक्षणाचा विषय येतो. असे अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आजच्या राजकारणामध्ये असताना तुम्हाला राजकारणाकडे एक अतिशय व्यापक दृष्टीने बघायचं असेल आणि ब ते बघण्याची इच्छा अनेकांची आहे की सर्वांनी गुण्यागोविंदांनी कसं राहता येईल अशी सिस्टीम डेव्हलप व्हा व्हायला पाहिजे अशी लोकांची इच्छा असते. त्या इच्छेला किंवा त्या सगळ्या अपेक्षांना उतरण्याचं काम हे खरं म्हटलं तर आजच्या किंवा उद्याच्या सगळ्या नेत्यांना करायचं आहे. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे अशा पद्धतीचा नेता व्हायचा प्रयत्न करत असतील तर त्यांनी एकत्र येणं, एकमेकांना टाळी देणं हा त्याचा पार्ट वन झाला. पण पार्ट टू हा डेफिनेटली त्यांच्याकडे काय कार्यक्रम आहे, त्यांच्याकडे काय ब्लू प्रिंट आहे, जो राज ठाकरे यांचा आवडता शब्द आहे आणि ती ब्लू प्रिंट खरंच रिवाईव्ह केली पाहिजे. तर अशा पद्धतीने सुद्धा आता हळूहळू मराठी माणूस त्यांना प्रश्न विचारेल आणि त्याची उत्तरं त्यांच्याकडे तयार पाहिजेत, केवळ उत्तरं नाही तर कार्यक्रमसुद्धा. धन्यवाद.